नमस्कार. आज आपण पुण्यातल्या सोमवार पेठेत जाऊया. तिथे खूप म्हणजे खूप विशेष मंदिर आहे, त्रिशुंड गणपती मंदिर. आपल्याकडे काही जुने लेख आहेत, काही नोंदी आहेत, तर त्यांच्या आधारे जरा समजून घेऊया या 18व्या शतकातल्या मंदिराचा इतिहास, त्याची वास्तुकला आणि त्याचं महत्त्व. ऐकलंय की या मंदिराचं नावच सांगतं, तीन सोंड असलेला गणपती आहे इथे आणि तळघरात म्हणे एक समाधी आहे. खूपच इंटरेस्टिंग वाटतंय हे.
अगदी अगदी बरोबर. हे मंदिर आहे ना, साधारणपणे 1754 ते 1770 याच काळातलं. हे इंदूरजवळ धामपूर म्हणून गाव आहे, तिथले भीमजीगिरी गोसावी होते, त्यांनी बांधले.
अच्छा, भीमजिगरी गोसावी.
हो, आणि याचं बांधकाम बेसॉल्ट दगडातलं आहे, जो इथे सहज मिळतो पुण्यात, टिकाऊ पण असतो.
बरोबर.
पण त्याहून इंटरेस्टिंग काय आहे, तर याची जी स्टाईल आहे ना बांधकामाची, त्यात राजस्थानी, माळवा आणि थोडी दक्षिण भारतीय शैली पण दिसते. म्हणजे एक मिक्सचर आहे.
अरे वा, म्हणजे हा फक्त एक संगम नाहीये, तर त्या काळातलं कल्चरल एक्सचेंज म्हणजे संस्कृतीची देवाणघेवाण कशी होती हे पण दिसत असेल यातून, नाही का?
नक्कीच. म्हणजे हे गोसावी किती फिरलेले असतील, त्यांचे संबंध कुठे कुठे असतील, हे सगळं त्यातून कळतं.
पेशवाईच्या काळात सुद्धा हे शक्य होतं म्हणजे.
हो, अगदी.
आणि मंदिराच्या दर्शनी भागावरचं कोरीव काम, ते पण खूप बोलकं आहे असं ऐकलंय. द्वारपाल आहेत, पौराणिक कथा दिसतात, पण एक गेंडा आहे साखळदंडात बांधलेला आणि म्हणे ब्रिटिश सैन्य पण कोरलाय.
हो हो, हे खूप खास आहे. तो गेंडा आणि ब्रिटिश सैनिक. काही जण म्हणतात की ते प्लासीची लढाई किंवा आसामवरच्या नियंत्रणाचं प्रतीक आहे.
अच्छा.
म्हणजे हे फक्त डिझाईन नाहीये, त्यावेळची राजकीय परिस्थिती, म्हणजे इंग्रजांची वाढती सत्ता किंवा राज्याचा विस्तार, यावरची एक कमेंट्रीच म्हणा ना, जी मंदिरात कोरली गेलीय.
कमाल आहे. म्हणजे त्या काळातील समाजाचं प्रतिबिंबच आहे हे तर.
अगदी. आणि आत गेल्यावर ना, गर्भगृहाच्या भिंतींवर पण शिलालेख आहेत.
हो.
पण गंमत म्हणजे पर्शियन लिपीत पण काहीतरी उल्लेख आहे. गुरुदेव दत्त मंदिराचा उल्लेख आहे असं म्हणतात.
पर्शियन मंदिराच्या आत? हे किती कॉमन होतं त्या काळी?
नाही, तसं कॉमन नव्हतं. म्हणजे हे जरा वेगळं आहे. कदाचित त्यावेळच्या प्रशासनात पर्शियन भाषेचा प्रभाव असेल, त्यातून हे आलं असावं. मंदिराचे धार्मिक आणि ऐतिहासिक संदर्भ त्यामुळे अजून स्पष्ट होतात.
आणि मुख्य मूर्तीबद्दल तर बोलायलाच हवं. त्रिशुंड मयुरेश्वर गणपती, तीन सोंड, सहा हात आणि मोरावर बसलेला. याच मूर्तीमुळे तर त्रिशुंड नाव पडलंय. खरंच खूप रेअर मूर्ती आहे ही.
हो, मूर्ती खरंच अद्वितीय आहे. पण मला वाटतं सगळ्यात जास्त गूढ गोष्ट म्हणजे ते तळघर. मंदिराच्या खाली तळघर आहे आणि तिथे त्या भीमजिगरी गोसावींची समाधी आहे.
हो का?
हो, आणि हे तळघर म्हणजे बहुतेक वेळा पाण्याखाली असतं.
अरे बापरे, मग दर्शन कसं घेतात?
ते वर्षातून फक्त एकदा उघडतात, गुरुपौर्णिमेला. फक्त त्या एका दिवसासाठी ते पाणी काढून दर्शनाची सोय करतात.
फक्त गुरुपौर्णिमेला.
त्यामुळे त्या दिवशी प्रचंड गर्दी असते इथे भाविकांची. अशी तळघरात समाधी असणं हे इतर मंदिरांमध्ये सहसा दिसत नाही.
खरंच की नाही, हे खूपच वेगळं वैशिष्ट्य आहे आणि म्हणूनच pune महानगरपालिकेने याला दर्जा 1 वारसास्थळ म्हणून घोषित केलंय वाटतं.
हो, आणि त्याचं जतन, संवर्धन याचं काम पण आता सुरू आहे.
हे गरजेचंच आहे.
हो ना, कारण हे फक्त एक जुनं बांधकाम नाहीये, हे एक जिवंत सांस्कृतिक केंद्र आहे आजही. गुरुपौर्णिमेचा तो उत्सव बघा किंवा पुण्यात ज्या हेरिटेज वॉक्स होतात, त्यात या मंदिराचा समावेश असतो.
हां हां
स्थानिक संस्था पण कार्यक्रम घेतात इथे. म्हणजे लोकांच्या मनात आजही या जागेचं महत्त्व आहे.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? थोडक्यात काय, हे 18व्या शतकातलं मंदिर म्हणजे वास्तुकलेचा, शिल्पकलेचा एक अप्रतिम नमुना आहे. एक वेगळीच गणपतीची मूर्ती आहे, एक गूढ तळघर आहे आणि आजही त्याचं सांस्कृतिक महत्त्व टिकून आहे.
अगदी बरोबर. हे मंदिर म्हणजे इतिहास, कला आणि लोकांची श्रद्धा यांचा एक सुंदर संगम आहे. हे फक्त पुण्याच्या पेशवेकालीन वारशाचं प्रतीक नाहीये, पण त्या काळातली कला कशी होती, समाज कसा होता, अगदी राजकीय विचार पण कसे होते, याचं प्रतिबिंब आहे.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात. हे जे मंदिरावर ब्रिटिश सैनिक आणि गेंड्यासारखी चिन्ह कोरलेली आहेत, याचा विचार केला तर त्या काळातल्या इतर मंदिरांच्या वास्तुकलेत अजून अशा कितीतरी गोष्टी लपलेल्या असतील, कितीतरी राजकीय भाष्य, कितीतरी न उलगडलेल्या कथा, ज्यांचा शोध घ्यायला हवा, नाही का? यावर नक्कीच विचार करायला पाहिजे.